रहमतपूर नगरपालिकेचे पंचवर्षी निवडणूक दोन डिसेंबरला होती या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या महिन्यामध्ये खूप अत्यंत झाले राजकारणामध्ये रहमतपूर मध्ये मग अशी भूमिका मांडली काँग्रेसने भूमिका मांडली आमचे कुणाचंही मनभेद नाहीत वैचारिक मतभेद असू शकतात राजकारणात शेवटी विचार हे जीवनपणात लक्षण आहे आणि विचारावर राजकारण आधारित असत हे काही हुकुमशाही नाही त्यामुळे विचाराने आम्ही सर्वजण एकत्र आले निश्चित थोडस बोलणी चालणी करा झाला परंतु शेहर चा, त्या ठिकाणी सगळ्यांचं उद्दिष्ट आहे आमच्या सगळ्यांचं की रेहमत शहर हे देशामध्ये राज्यामध्ये एक नंबर झालं पाहिजे चार वर्ष प्रशासक आहे प्रशासकाच्या काळामध्ये गावाची अवस्था खूप अडचणीत झाली ज्या गावाला देशामध्ये विज्ञान भवनामध्ये दोनदा पुरस्कार मिळाला स्वच्छ शहरचा शहराचा त्यामध्ये सर्व नागरिकांचं योगदान होतं नगराध्यक्ष त्यांचे सर्व सहकार्याने प्रयत्न केले निश्चित आमच्या सगळ्यांचा एक प्रयत्न असेल की सगळ्यांनी सबके साथ सबका विकास कुठल्या एका विशिष्ट माणसाचा विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही एकत्र विकास किंवा राजकारणामध्ये आम्हाला कोणाला काय अपेक्षा आहे म्हणून आम्ही एकत्र आलो नाही त्या ठिकाणी रहिमतपूरच्या विकासाचा संकल्प होतो प्रत्येकाच्या दृष्टीनं शेवटी प्रत्येकाची दृष्टी असेल तुम्हाला कसा विकास असला पाहिजे त्या ठिकाणी आता सांगितलं की एक मिनिमम प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही आलो आता आम्ही तर आहेत इथं ते राष्ट्रवादी शरद पवार घाटाच काम करतं मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो हो ह्या महिन्यामध्ये मी राष्ट्रवादी आधी दलघाटामध्ये गेलो काका एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून काँग्रेस असेल किंवा सर्व जाती धर्माचे माणसं एक एक वेगळी ओळख आहे आपण जर बघितलं रेहमतपूर मध्ये या जिल्ह्यामध्ये काही शहर आहेत त्या शहरांची एक ओळख वेगळी आहे म्हणजे साहित्य असेल क्रीडा असेल शिक्षण असेल वैचारिक असेल एक वेगळी परंपरा आहे या ठिकाणी पन्नास वर्षाचा मी माझं एकावन्न वर्ष वस्तू सुरू आहे परंतु कधीही हा जातीचा हा धर्माचा हा भेदभाव केला नाही हा देश एकट्या जातीचा कुठलाही नाही सर्व जाती धर्माच्या माध्यमातून त्या ठिकाणी देशाची प्रगती झाली जे जे देश धर्मावर निर्माण झाले जर आपण देशाचा जगाचा इतिहास बघितला तर त्या ठिकाणी त्या देशाच्या अवस्था काय आणि भारत हा एकमेव जगातला देश आहे की जो संविधानाच्या माध्यमातून चालला आहे संविधान आपण घेऊन त्या ठिकाणी काम करतोय निश्चित त्या ठिकाणी आमच्या सर्वांचं उद्दिष्ट आहे सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन कुठल्याही जाती धर्माचा द्वेष न करता आमचं हिंदुत्व आहे किंवा काकांचं हिंदुत्व आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं हिंदुत्व आहे समजचं हिंदुत्व आहे ते मनोविचाराचं हिंदुत्व आहे त्यामुळे कुठल्या विचाराचं हिंदुत्व पुढे न्यायचं असे नक्की त्यांनी निश्चित केलेला आहे दोन तारखेला ते, ते हिंदुत्व जपलं शेवटी प्रत्येकाला माझाही माझ्या प्रेम आहे मी हिंदू आहे मी रोज सकाळी अध्यात्म करतो परंतु त्याच सादर कर सादरीकरण कुठं करत नाही जे करायचे ते आपल्या घरामध्ये असलं पाहिजे या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन आम्ही निश्चित रहिमतपूरच्या विकासामध्ये कटिबद्ध आहोत आज काका दोघाच्या मध्ये काँग्रेस आणि शिंदेगड शिंदेगड राज्य त्यामुळं आदिलदादा या राज्याचे अर्थमंत्री आहेत एकनाथ शिंदेसाहेब विकास मंत्री आहेत अर्थ नगर विकास खातं एकत्र तर रहमतपूरचं काय होऊ शकतं मला अनुभव आहे <laughs> म्हणजे दोन्ही राज्यामध्ये दोन्ही महत्वाची खाती अर्थ आणि नगरविकास त्या त्या या माध्यमातून त्या ठिकाणी विकास करण्याची भूमिका असेल आमचं कुणाही आम्हाला द्वेष नाही पर्यटन शंभूराजे देसाई पालकमंत्री आहेत मकरंदाबा त्या ठिकाणी मदत पुनर्वसन मंत्री आहेत अनेक खात्याच्या माध्यमातून विकासाला फार काय लागत नाही आणि कसा विकास करत असताना कुठल्या पद्धतीने विकास करू शकतो प्रस्ताव कसे घ्यायचे असतात त्याचा पाठपुरावा कसा करायचा असतो निश्चित या रहमतपूर मध्ये येणाऱ्या आमच्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे की या देशातलं राज्यातलं सर्वात चांगलं शहर रहिमतपूर कसं होईल त्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील निश्चित आपण या ठिकाणी आज सगळ्यांनी म्हणजे काँग्रेसला हलक द्यायचं काही कारण नाही संख्या किती महत्वाची साहेब त्या विचाराचे मतदार ही गावात आहे काँग्रेसच्या तुम्ही नाही म्हणला तर त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये काँग्रेस विचारधारेचे दहावीस टक्के दहा टक्के मतदान आहेत आणि जे विचारधारे मतदान आहेत ते विचारधारे मतदार से एकत्र करून रहमतपूर नगरपालिका दिशा देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी करणार आहे मला नक्की खात्री आहे की रहमतपूरच्या इलेक्शन मध्ये आमचे सर्व सहकार्य आम्ही निश्चित परफॉर्मन्स चांगला करू आणि त्या ठिकाणी जे जे काय रहमतपूरसाठी करता येईल ते करण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस राहील धन्यवाद काय विचारायचं सगळं विचारायचं खरंतर दोन हजार पंचवीसच्या रेहमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला निमंत्रित करून आमच्या मनामध्ये ज्या काही संकल्पना आहेत त्या सांगणं आपल्याला गरजेचं असल्यामुळं आम्ही आज वेळ काढून अवर्जून आपल्या स पत्रकार परिषदेत काही गोष्टी जाहीर करणार आहोत गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये अनेक घडामोडी या रेहमतपूर शहरामध्ये घडत गेल्या वास्तविक त्या रहमतपूर शहरामध्ये असणारे राजकीय कुणी आमचे शत्रू ऐकवू शकते ना सुनील मानेचे आहेत ना माझे आहेत रेहमतपूरच्या समाजाच्या विकासासाठी रहमतपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव प्रयत्न करणारे आणि रात्रंदिवस दिवस झगडणारे आमचे सुनील माने भाई असतील मी असेल आम्ही काम करत आहोत अशा पद्धतीने काम करत असताना मग गेल्या अर्धा दिवसामध्ये मला जरा थोडस माझी भूमिका स्पष्ट करणं गरजेचं असल्यामुळं गेल्याच पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला मी सांगित होते की माझी भूमिका योग्य वेळी मी स्पष्ट करेन आणि ती वेळ आज आलेली आहे जाणीवपूर्वक नमूद करू इच्छितो मंत्री महोदय सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभराज देसाई साहेबांना मी दोन तीन दिवस पटवून देण्याचा प्रयत्न करत होतो की साहेब आपण महायुतीमध्ये जरी असलो तरी सर्वात मोठा असणारा पक्ष भारतीय जनता पक्ष आपल्याला थोडस दाबण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या अनुषंगाने आपण मग राष्ट्रवादीमध्ये असणारे आमचे सुनील भैया आणि अजितदा गट आणि शिवसेना शिंदे गट आपण जर भविष्यात नगरपालिकेमध्ये तर चालेल का त्यांनी यश म्हणल्यानंतर मग आम्ही सर्वांनी बसून आमच्या भूमिका जाहीर करण्याचं समोर ठरवलेलं आहे निश्चितपणाने येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका ह्या रेहमतपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कारण की या रेहमतपूर शहरामध्ये सुनीलभाई असतील मी असेल आमच्या दोघांच्याही मागे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत भाई यांच्या दादा आहेत माझ्या मागे माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब आहेत तसंच सातारा जिल्ह्याचे मंत्री आमदार नामदार मकरंदजी पाटील आहेत माझ्या मागे शंभूराज देसाई पालकमंत्री आहेत त्याच्यामुळं ह्या घडामोडीमध्ये आमच्या रेहमच्या साठी आमच्या ज्या संकल्पना आहेत जो विकास आहे उर्वरित राहिलेला विकास पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला कुठेही ताकद कमी पडणार नाही याची खात्री झाल्यानंतर आपणासमोर या गोष्टी स्पष्ट करण्यासाठी आज आपल्यासमोर